लातूरच्या औसा तालुक्यातील निलंगा ते किल्लारी रस्त्यावर कुमठा गावाजवळ खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले. रस्त्यालगत असलेल्या पाण्याच्या पाईपलाईन मधील वालमुळे रस्त्यावर सतत पाणी साचते, त्यामुळे मोठे खड्डे पडले आहेत. प्रवाशांना व ग्रामस्थांना या खड्ड्यांमुळे अपघात व अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः महिलांना, पायी चालणाऱ्यांना आणि दुचाकी स्वारांना या रस्त्यावरून जाणे धोकादायक आहे. रस्त्याच्या डागडुजीसाठी ग्रामस्थांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे मागणी केली, मात्र ग्रामपंचायतने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला आहे. याच रस्त्यावर एक वर्षापूर्वी अतिवृष्टीने पूल वाहून गेला असून रस्त्याचा रुंद भाग अरुंद बनल्याने वाहतुकीला मोठा धोका निर्माण झाला आहे. पुलाच्या बांधकामासाठी साहित्य आणले गेले असले तरी काम अद्याप सुरू झालेले नाही. शेतकऱ्यांना ऊस कारखान्यात पाठवण्यासाठी वाहतुकीच्या समस्येला सामोरे जावे लागत असून त्यांच्या ऊसाचे नुकसान होत आहे. रस्ता व पुलाची तात्काळ दुरुस्ती करून नागरिकांच्या अडचणी सोडवाव्यात अशी मागणी कुमठा ग्रामस्थांनी संबंधित विभागाकडे केली आहे. News loknayak साठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
काय रस्ता पार सगळा बिघडून गेलाय, सगळा पार रस्ता पडून गेलाय. आणि काय जाताना येताना निसता ताप फुलाला रस्त्याला. ह्या आता पडल तो तिथं, पुन्हा परवा दिवशी बी पडला तिथं. आमची <clears throat> बाया देखील होत्या, पडला रस्ता. काय वालच्या पाण्यामुळं का पार सगळ्या रस्त्याचा पार अर्धा किलोमीटर रस्ता खराब होऊन गेलाय सगळा पार. ते वड्यातलं तर काय नाही, पारच गेले सगळं पडून. पुण्या दिवशी आता कोण मर पडून मरते की तिथं. कोण गावातलं सरपंच बघणार ना, कोणच बघणार झाले, कोणच विचार करणार झाले यार.
रस्त्यावरून जात असताना बऱ्याचशा परेशानी होत आहे आणि हा जवळचा रस्ता निलंग्यापासून दररोज शाळेला जात असताना आम्ही रस्त्यात पडलो.
कुठला रस्ता आहे? निलंगा
निलंगा ते किल्लारी हा रस्ता आहे आणि कुमठ्या वस्तीतून जात असताना हा रस्ता पूर्वी चांगला होता, पण इथं पाण्याची वाल लिकेज झाल्यामुळं पाणी रस्त्यावर साचल्यामुळं ये जा करण्यात वाहनं पडत आहेत.
हे किल्लारी निलंगा रस्ता आहे. किल्लारी निलंगा रस्त्यावर आपण कुमठा गावात आहोत सध्या. आता मागच्या ठिकाणी तर तुम्ही बघितले की ते पाण्याच्या वालमुळं पूर्ण पाणी थांबून रोड खराब झालेला आहे. इथं दळणवळणासाठी किल्लारी निलंगा हा रस्ता कमी अंतराचा असून निलंगा ते किल्लारी किंवा इथं मधल्या गावामध्ये जे लोक शिक शाळेसाठी असतील किंवा नोकरीच्या संदर्भात कारखान्यावर नोकरीला असतील किंवा अनेक कुठल्या कामासाठी ही मधला पर्यायी रस्ता म्हणून वापरतात. जर लांब येऊन जर यायचं म्हणलं तर तिकडून जवळपास पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर अधिकचं पार पाडावं लागतंय, म्हणून हा रस्ता पर्यायी मार्ग म्हणून वापरतात. पण त्याच्याही पलीकडचं जाऊन आमचे दोन गावं या भूकंपाच्या नंतर दोन गावं झाले, एक इकडच्या बाजूला अर्धा एक किलोमीटरवर आणि इकडे अर्धा किलोमीटरवर. पण ह्या गावचं सुद्धा एकमेकाशी दळणवळण शेतीकडे जाण्यासाठी जे शेतीकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो सुद्धा या रस्त्यामुळं शेतकऱ्याची सुद्धा या ठिकाणी तारांबळ होत आहे. आणि शेतामधील जे पीक आहे, आता सध्या ऊस कारखाने चालू झाले, शेतात शेतकऱ्याचा ऊस कारखान्यापर्यंत पोहोचवायचं जरी म्हणलं तर हे बघा पाच फुटाचंच अंतर आहे, तिथं तशी अवस्था आहे खड्ड्याची. या याकडे संबंधित हे मोऱ्या टाकलेत बघा सहा महिन्यापूर्वी, ते कोणी ठेकेदाराचं टेंडर पण झालेलं आहे, तर त्यांचं ते सुद्धा इथं काम करत नाही. जर ग्रामपंचायतला विचारणा केली गावातल्या लोकांनी, ग्रामस्थांनी, तर ग्रामपंचायत सुद्धा दुर्लक्ष करते, आमचा संबंध नाही, बी अँड सीचा संबंध आहे, ते आम्ही देव, म्हणजे हे लोक पाठपुरावा सुद्धा करण्यामध्ये असक्षम आहेत, अकार्यक्षम आहेत. आमचा थेट आरोप आहे की ग्रामपंचायत हे पूर्ण कार्यक्षम ग्रामपंचायत आमच्या गावाला लाभलेली आहे. त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभाग विभागानं या धाराशिव मतदारसंघाचे आपले खासदार आदरणीय ओमराजा निंबाळकर साहेबांनी आणि या तालुक्याचे भाग्यविधाता आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून या शेतकऱ्याच्या प्रश्नांना या ठिकाणी मार्ग करून द्यावा. व आता शेतकऱ्याच्या प्रश्नावर सांगायचं झालं तर कारखान्याला ऊस जायचं ही वेळ आहे आणि ऊस जायचा घालायचा म्हणलं तर हा अरुंद रस्ता या ठिकाणी झालेला आहे आणि या गावामध्ये नोकरदार वर्ग फार कमी आहे, नोकरदार वर्ग फार कमी आहे, त्यामुळं या गावचं जीवनमान हे फक्त शेतीवर अवलंबून आहे. या गावातील आता नवनवीन तरुण आमच्या गावात शिक्षणाचा शिक्षण घेत आहेत, पण त्या शिक्षणासाठी त्या पालकाला जर त्याची फीस भरायची म्हणलं तर त्याच्याकडे दुसरा सोर्स नाही, त्याला शेतीतलं पीकच बाजारात न्यावं लागतं आणि ते विकल्याच्या नंतर ते जर जात नसेल तर त्या शेतकऱ्यावर आज आत्महत्येची वेळ येत आहे आणि आमच्या गावातले तरुण तरुणी या ठिकाणी बेरोज म्हणजे शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. आणि ज्या पाल ज्या वडिलांच्या मुली लग्नाला आल्या आहेत त्या मुलींचं लग्न करण्यासाठी सुद्धा या गावातल्या शेतकऱ्याकडे पैसा नाही, कारण त्या शेतीतलं त्यांचं धान्यच त्या बाजारात जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता नाही. त्यामुळं संबंधित सर्व विभागाला माझी विनंती आहे आणि या तालुक्याच्या आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे या ग्रामस्थांच्या वतीनं की बाबा हे तात्काळ या रस्त्याचं काम या प्रश्न प्रशासनावर आपण वचक ठेवून त्यांना सांगून आपण काम करून घ्यावं, नाही अन्यथा येणाऱ्या सव्वीस तारखेला आम्ही संपूर्ण कुमठा गावातील ग्रामस्थ सर्व गाव उपोषणास बसणार आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागाची असणार आहे.
मुलीचं लग्न आहे, मी शहरी एकाची जमिनीवर मध्ये ऊस आहे माझा सध्या केल्यावर आणि आम्हाला किल्लारी कारखाना ही जवळ पडतोय, ती ऊस जरी जाणार झाला तर पर्याय काय करायचा आम्ही, नाही तर शेवटला पर्यायाचे का आम्हाला आत्महत्याच गरज करावा लागेल. पर्याय नाही. बघा एवढं आमदार साहेबांनी की तातडीच्या तातडीत.